दसरा मेळावा हा शब्द महाराष्ट्राला परिचिताचा आहे. दसरा मेळाव्यावर चिंतन मंथन केलेलं आहे. दसरा मेळावा हा ज्या लोकांना साजरा करतात त्याचा एक स्क्रुटिनाइज केला आहे, ऑडिट केलं आहे. कारण या दसरा मेळावा हा समाजातील 10% लोकांपैकी त्यांचे कार्यकर्ते जे बिन पगारी कार्यकर्ते असतात, बेकार कार्यकर्ते असतात, त्यांच्यापैकी अनेक लोकांना रोजंदारी देऊन बोलवल्या जातं आणि तेच म्हणतात की आम्ही पक्षाचे दसरा मेळावा आहे, आमच्या पक्षाचा दसरा मेळावा आहे. याच्या आधी मी दोन चार राष्ट्रीय लेवलचे कार्यक्रमाच्या क्लिपा ऐकल्या. 100 वर्ष झाले RSSचे स्थापना, ते पण ऐकलं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमीमध्ये जे विचार मांडले गेले विचारवंतांनी ते पण ऐकलं. त्या सर्वांचा तिन्ही गोष्टींचा हा परामर्श आहे, संगम आहे, मिलाप आहे. तर या दसरा मेळाव्यामध्ये जे या लोकांचं वाटतं की आमच्या दसऱ्या मेळाव्यामुळे आम्ही लोकप्रिय होतो, तसं काही होत नाही, लोकप्रिय होत नाही. आणि दसरा मेळाव्यामुळे तुमचे काय जे थोडेफार आमदार, खासदार, मंत्री निवडून येत असतील तेही दसरा मेळाव्यामुळे आलेले नाहीत, नसतातच. कारण निवडणूक पद्धतच ही गैरमार्गाची आहे, निवडणूक पद्धतच ही खर्चाची आहे, निवडणूक पद्धतच ही काळ्या पैशाचा भडीमार करणारी आहे, निवडणूक पद्धतच ही मतांची चोरी करणारी पद्धत आहे, निवडणूक पद्धतच ही EVM मशीनमध्ये घोटाळे करून निवडून आलेल्यांची पद्धत येण्याची पद्धत आहे. या सर्व गोष्टीवर जे चालू आहे सध्या, त्यामुळे लोकशाहीला बाधा निर्माण होते. अयोग्य व्यक्ती स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून सत्तेत जाऊन बसतो आणि त्याला हा दसरा मेळावा मुलायम फासल्या जातं. वेगवेगळ्या ठिकाणी पक्षांचे दसरे मेळावे घेतले जातात. त्यामुळे हा जो प्रकार आहे हा बदलायचा आहे आणि तो बदलण्यासाठी समाजातील 90% जनता सैनिक समाज पार्टीबरोबर आलेली आहे. सैनिक समाज पार्टीचा हा दसरा मेळावा आहे. डिजिटल इंडियामध्ये सैनिक समाज पार्टीने दसरा मेळावा ऑनलाईन घेतलेला आहे. ऑनलाईन दसरा मेळावा हजारो लोकांपर्यंत नव्हे, लाखो करोडो लोकांपर्यंत जात आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा दसरा मेळावा याने एवढा वेग घेतला आहे की महाराष्ट्रातील जनतेच्या हृदयाचा ठाव घेतला आहे, जनतेच्या हृदयामध्ये जागा निर्माण केली आहे. कारण हीच एक विचारधारा पुढे आलेली आहे की याच्यामुळे जनतेलाच खरं स्वातंत्र्य प्राप्त होणार आहे, निवडणूक पद्धत बदलणार आहे, योग्य माणूस अल्प खर्चात निवडून जाणार आहे आणि याच्यासाठी 90% जनतेने सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडण्याचा निर्णय घेतला आहे. आणि धडाधड आजपासून तर या विचारधारेला, सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला लाखो लोकांचे फोन आले आहेत. ते स्टेटसवर ते लाईक करत आहेत. यूट्यूब चॅनल असो, फेसबुक असो आणि तुमचं व्हॉट्सअप असो, यामध्ये हा दसरा मेळावा एवढा प्रसिद्ध झाला आहे की असंख्य लोकांनी त्याला लाईक केलेला आहे, असंख्य लोकांपर्यंत एकमेकाला पोहोचलेला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचा हा ऑनलाईन दसरा मेळावा ऑनलाईन जोडलेल्या लोकांमुळे यशस्वी झालेला आहे. आणि या सर्व ज्या दसरा मेळाव्याचं नाटक करतात त्यांच्यावर या सैनिक समाज पार्टीच्या दसरा मेळाव्याने एकदम साफ करून टाकलेला आहे, त्याच्यावर पांघरून घातलेला आहे. म्हणून आम समाजातील नागरिकांनी छत्रपतीच्या नावाने हा जो दसरा मेळावा आहे, रायगडवर दसरा मेळावा होत असे त्याप्रमाणे दसरा मेळावा हा साजरा झालेला आहे. आणि या डिजिटल इंडिया या नवयुगासाठी ऑनलाईन दसरा मेळावा हा सर्व चाहत्यापर्यंत पोहोचला आहे. सर्वांनी त्याला भरभरून पाठिंबा दिला आहे, भरभरून लाईक केला आहे. <clears throat> त्यामुळे या देशामध्ये नक्की या सैनिक समाज पार्टीमार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयत्याच्या राज्याची पुनरावृत्ती होणारच आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवण्यासाठी हा ऑनलाईन दसरा मेळावा कारणीभूत होणार आहे, हातभार लागणार आहे आणि त्याचा प्रचार होणार आहे. त्यामुळे सर्व दसरा मेळावा, सैनिक समाज पार्टीचा दसरा मेळावा ऐकणाऱ्या सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या ऑनलाईन दसरा मेळाव्याचा विजय असो.